नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गोजुबावी ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहेत आणि त्यांचे प्रमुख पैरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, काय म्हणतोय आज कुणाला कुणाला आणलंयस, कसं काय?
आज लक्ष आणि राणा.
लक्ष लक्ष कुठलं आहे?
लक्ष कात्रज.
कात्रजचं. आणि राणा?
राणा बी कात्रज.
बरं बरं. आज कसं काय नियोजन दोघांचं काय?
आज घरचाच साधन.
घरचे. यापूर्वी पाहिले का कुठले मैदान?
तर दोन मैदान एक एक नंबर केलाय.
बरं.
एका मैदान 3 नंबर केलाय.
कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान एक नंबर आहे.
चांगलं आहे ना? बरेचसे नामांकित नंदी आलेत आज सर्व.
सर्व नामांकित आहेत, त्यामुळे आज आम्ही बी लय दिवसात घरची गाडी पळवतो.
स्पर्धा होणार आज 100%. चालतंय. तर मित्र, गाव कोणतं तुझं?
डोंबावाडी.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज काय?
आणि भगत आणि बुलेट.
मित्रांनो, भगत आणि बुलेट दाखल झालेत बघा या गोजुबावी मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज कसं काय?
हा पैरा माहीत नाही आता.
बरं बरं ठीक. मित्रांनो, भारत केसरी लक्ष्मणराव सुद्धा दाखल झाला बघा गोजुबावीच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय, छकडे झोपायचं चाललंय काय?
हो नमस्ते. हो, आता 11व्यात गाडी आहे.
बरं बरं. कुणासोबत आहे आज?
बैल नाशिकचा बैल आहे.
पळले का यापूर्वी जोडी का पहिल्यांदाच पळते?
नाही नाही, पहिल्यांदा.
बरं. आज बरेच दिवसानंतर गॅप नंतर आणला लक्ष्मणराव.
होय, त्याला आता गॅपनच काढतोय आपण बैल जरा व्हायचं.
बरं बरं.
दिवाळीपर्यंत जरा गॅपनच पासा काढ.
तब्येत व्यवस्थित दिसते आता?
हा, एकदम ओके आहे तिच्यात.
व्यवस्थित आहे. चाल, शुभेच्छा. मित्रांनो, दीपक साखरे मुरुम यांचा सुंदर पण आलेला आहे बघा गोजुबावी मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कसं काय नियोजन सुंदरचं काय?
नमस्कार. पळाली गाडी 4 नंबर गटात.
किती कोण होतं सोबत?
अर्जुन बापूसाहेब आंबेकरांचा.
अर्जुन होता. टॉपचाच पायरा आहे आज.
पहिली गाडी पळाली दोन वेळा ही.
हां, तीनच गाड्या होत्या ना मला वाटतं, तीन तीन जणांनी झोपलेले.
हो, तीनच होत्या गाडी. हो,
कसं वाटतंय मैदान वगैरे काय सर्व?
मैदान खूप सुंदर आहे. मैदान पहिलं झालेलं आणि पल्ला बिल्ला चांगला आहे.
बर, चांगलं आहे. आणि बरेचसे नामांकित नंदी आलेत सर्वच.
सगळे आलेत आज, बऱ्यापैकी तर सगळे आहेत आज.
यापूर्वी पाहिली का अर्जुन आणि सुंदरची जोडी?
हो, मोरगावला आदत हिंद केसरीमध्ये एक एक नंबर केलता गाडीने आणि सासवडला 3 नंबर केलता.
बर बर. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, कळंबीचा शंभू पण दाखल झाला बघा गोजुबावी मैदानामध्ये आणि सरपंच पण आलेला आहे. रणजित निंबाळकर सर यांचा हिंद केसरी सर्जा पण आलेला आहे बघा गोजुबावी मैदानामध्ये आणि गट पास झाला, गट क्रमांक 8 मध्ये पाहिला आणि आज सोबत पाहिला बुलढाणा एक्सप्रेस बाबे. घरची गाडी एकत्र पळणार आहे. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
फुरसुंगी.
फुरसुंगी. कोणती बैल आणले आज काय?
दुश्मन आणलाय.
दुश्मन. मित्रांनो, फुरसुंगीचा दुश्मन आलाय बघा. ह्याचं नाव काय?
बुलेट आहे.
बुलेट. फुरसुंगीचंच आहे का?
हा, फुरसुंगी.
आणि पलीकडचं पोलीस.
पोलीस.
तिन्ही बैल घरचीच आहेत का?
हा.
बरं बरं. आज कसं काय नियोजन तिघांचं काय?
आज याला मोहम्मदवाडीचा पक्ष आहे, त्याला मुळशीचा बादशाह आहे.
बर बर.
तो पळाला एक नंबर गाठात बादशाह म्हणून बैल होता त्याला.
हा पळलेला आहे का पलीकडचं?
नाही, पलीकडला पोलीस पळला.
बरं बरं बरं. झालं का गटपस?
नाही.
बरं बरं, कसं वाटतंय मैदान वगैरे, फाटी वगैरे चांगली व्यवस्थित आहे? चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, अक्षय मोरे गोडोली यांचा सातारा एक्सप्रेस बलमा पण आलेला आहे आज गोजुबावी मैदानामध्ये आणि गटपास झालाय बघा, गट क्रमांक 2 मध्ये पाहिला. नमस्कार दादा, काय म्हणताय, किती वाजता निघालेलं कसं काय?
सकाळी 4 वाजता निघलो.
बरं बरं, आज कुणासोबत पडलं कसं काय?
रायबा बरं.
रायबा कुठलं?
गणेश जगताप पंधारे.
बरं बरं, यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदा?
गाडी पळलेली आहे आपली नागाच्या बरोबर. सीमेला नकळत मार खाल्लेला, चांगली गाडी पळते दोन्ही.
बरं, कसं वाटतंय मैदान वगैरे?
मैदान चांगलं आहे.
पल्ल्याचं रान आहे त्यामुळे बलमाला चांगलंच आहे म्हणावं लागेल.
हो, चांगलं आहे, बलमासाठी चांगलं आहे.
आणि आज सर्व महाराष्ट्र गाजवलेले नंदी आलेत, <laughs>
हो, सगळंच बैल आहे.
त्यामुळं स्पर्धा आहे 100% आज.
हो आहे, स्पर्धाही असतेच, खेळ आहे म्हणलं स्पर्धा राहणार नाही.
मूड पण फ्रेश वाटतोय आत्ताच, कारण गॅपवर ठेवलेलं ना बरेच दिवस.
बैल फ्रीच आहे.
चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, विजू मदने यांचा सरदार पण दाखल झालाय बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये आणि आज कबाली 4x4 सोबत पळणार आहे. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण गटपास झालाय आणि आज सोबत पाहला रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. नमस्कार सोमदा, काय म्हणताय, आज कशा पद्धतीने जोडी पाहिली?
नमस्कार. आज त्यांची एवढीच गाडी आज चांगली पडली गटाला, सुंदर अशी गाडी पडली, एका एका टांग्यानं गाडी आज विजय गटाला.
बर, खटाव मैदानाची 1 नंबरची मानकरी.
खटाव मैदानात एक नंबर झालाच होता सुट्टा.
हां, ती जोडी पळवावी असं का वाटलं काय?
गाडीवर चांगली पडली आमची, त्यामुळं नानांना अनिल भाऊ सगळीच आमचा ग्रुपच म्हणला हाय अशी गाडी आपण पळूया.
चांगली पडली. बर बर, ड्रायव्हर कोण होता आज कसं काय?
आज विठ्ठल बसवलं होतं.
बरं बरं, नानाच होते.
हा नानाच होतं.
म्हणजे ते मागच्या मैदानात जरा फायदा झाला म्हणावं लागेल.
हो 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 हो, तेच.
आणि छकड्यानं बसले, चांगली बसली, चांगलं स्पीड लागलं आज.
हो, चांगली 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 स्पीड लागलं बैलाला.
चालतंय सोमद. सो मित्रांनो, सस्तेवाडीचा शंभू सुद्धा दाखल झाला बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय? देवा. तुमचंच आहे काय? आज कोणासोबत पळणार आहे कसं काय दोघं? दुश्मन कुठलं? हा, बर बर, ठीक. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हिंद केसरी हरण्या सुद्धा दाखल झालाय बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
हा बोला. गिरवी.
गिरवी. आपला फलटणच्या इथलं का? बरं बरं, कोणती बैल आणलेत आज?
हा, फलटणचे. आज गिरवीचा वजीर आहे.
मित्रांनो, गिरवीचा वजीर आलाय आणि ह्याचं नाव काय?
नाही माहित.
तुमचं नाही का? बरं, ते चांगला पायरा आहे आज.
पायरा आहे तेजाबर गिरवीचा. हा, नाही, पहिल्यांदाच आहे.
यापूर्वी पाहिले का जोडी? पहिल्यांदाच. चालतंय, चला. वेगाचा बादशाह म्हणजे आणि पब्लिकचं भिताड म्हणजे मथुर 1001 पण दाखल झालाय बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये. गिरवीचा तेजा पण दाखल झालाय बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये आणि आज गिरवीचाच पायरा आहे तेजाला. मित्रांनो, फलटणचा हरण्या सुद्धा दाखल झाला बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन हरण्याचं काय?
अरे नाही काय शेटलाच माहिती.
बर, कुठल्या बैल एक्झॅक्टली? फलटण.
साडेपाटा.
बर, कुठं कुठं राहिला काय मैदान, कुठं कुठं झाले?
आता बैल आला वर.
बर, बिनजोडला पोहतो का?
हा, बिनजाला बोलतो, खाली पण पळतो.
चालतंय. मित्रांनो, 2211 पिस्टन पण दाखल झाला बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये. तर काय म्हणताय, आज कसं काय नियोजन पिस्टनचं काय?
कुठलं? तीच जोडी मागच्या वेळी मला वाटतं 2 नंबर केलं ना खटावला. कशा पद्धतीने वाटते जोडी, स्पीड कसं लागते काय? बरं बरं. कंटिन्युअस तोच पायरा ठेवा, काय कारण काय म्हणजे?
त्यावेळेस गाडी चांगली पळाली म्हणून आता.
बर बर. मैदान कसं वाटतंय काय? चांगलं वाटतंय. चालतंय दादा. हितेच काय या फाटीवर म्हणजे बऱ्यापैकी अंदाज आहे पिस्टनला पाळण्याचा या फाटीवर. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकासूर पण दाखल झाला बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये आणि आज गटपास झालाय आणि सोबत पाहिला घोटचा सर्जा. मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा पण गटपास झाला बघा, गट क्रमांक 3 मध्ये पाहिला आणि आज सोबत पाहिला नवम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, निंबूचा व्हाईट गोल्ड छोटा पक्ष पण आलेला आहे बघा या गोजुबावीच्या मैदानामध्ये. कुणासोबत आहे आज? रामाशेठ कुठलं? बर बर बर. मला वाटतं आमच्याच गावचं असेल.
खाणं
काय म्हणताय आज सर्व एकत्र?
काय नियोजन चाललंय आता, झाले पहिरे झाले एखादे सगळे पहिरे आपलं मिळूनच केलं ते सगळं.
बर बर. मैदान कसं वाटतंय ते सांगा.
मैदान एक नंबर मैदान, हा, मैदान चांगलं आहे, पायर चांगला आहे.
चांगलं आहे ना? आज कसं नियोजन केलंय सरदारचं आपलं काय?
सरदार आपला ते कबाली आहे का नाही त्यांना, आपल्या म्हणजे घरातलेच बैल आहेत.
कबाली. बर बर बर.
काय सगळे विषय आज सगळे घरातलेच पैर आहेत, कोणाचं कुठून नाही ते असं झालं.
ज्या बैलावर जीव लावता ते घरातलंच बैल होतं तुमच्या, असंच म्हणावं लागेल.
नाही नाही ना, बलमा पाहिला
<laughs> बर. कसा पाहिला बल मग? गटपास झालाय, चांगला पडलाय, फ्रेश वाटतोय आज जरा.
चांगला पाहिला, चांगला पाहिला. आज फ्रेश आहे ते पण करते आज.
घरचीच. बर बर.
बा अर्जुन पाहिला.
आज सर्व नामांकित बैल आलेत, स्पर्धा असणार 100%.
हा सगळे सगळे आले आज. म्हणजे बघण्याजोगं मैदान म्हणून.
बर बर.
आज रान बी चांगलं पळा आहे सगळे. आज म्हणजे आज बरं वाटतंय.
अर्जुन पण झाला ना गटपास?
हा गटपात आलाय.
बर, चालतंय दादा. मित्रांनो, अर्जुन पण आलेला आहे बघा या गोजुबावी मैदानामध्ये आणि गटपास झालाय बघा, गट क्रमांक 4 मध्ये पाहिला आणि आज सोबत पाहिला दीपक साखरे मुरुम यांचा सुंदर. करतात काय म्हणताय, आज वादळ आणले, अजून कुणाला आणले काय?
नमस्कार. हो, वादळ आणि बिरजे आहे.
बिरजे कुठलं आहे?
आशिष पाटील आजही आपल्या
बर बर बर. म्हणजे घरचीच बैल आहे दोन्ही.
हो, दोन.
आज कसं काय नियोजन वादळचं काय?
आज कॉकटेल बरोबर आहे. आता 6 मध्ये पळाला, गट काढला.
बर. कशा पद्धतीने पाहिली जोडी काय?
चांगली पळाली.
चांगली पळते ही जोडी, म्हणजे स्पीड बाहेर लागते.
हो, चांगली पळाली.
कारण मला वाटते पेडगावला पण ही जोडी माळशिरसला
नाही, आपल्या माळशिरसला जुना बैल पोळा मैदानला 2 नंबर गेला होता. चांगली पळाली.
चांगली पळते जोडी. आणि त्यावेळेस आजारी होता कॉकटेल तरी चांगला पडलेला.
कॉकटेल पण आजार होता आमचा, पण थोडा चांगला पळाला.
आज मैदान कसं वाटतंय काय?
मैदान चांगलं.
व्यवस्थित चाललंय, सर्व नंदी आलेत नामांकित. चालतंय, आपण घेऊयात मुलाखत. उपन कॉकटेल उर्फ सुंदर पण गटपास झालाय, गट क्रमांक 6 मध्ये पाहिला आणि सोबत आज वादळ पाहिला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
तरडप.
तरडप. कोणती बैल आणलीत आज?
बादल
मित्रांनो, तरडपचा बादल आलाय बघा आणि ह्याचं नाव काय? हरणे. घरचीच गाडी पाळणार आहे की? बरं. आज कसं काय घरचीच नियोजन काय? यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच? कुठे पाहिले?
नाही, पहिले सांभाळा आले आपल्याला.
पण नियोजन आपण
म्हणजे बिनजोडला पाहतात का?
हा, बिनजोडला मुंबईला.
बर, चालतंय दादा.
सूरज शेठ डोंगरे डोंगरे पाडा, किंग राजा खूप तरडप.
बर, सोमादादाच्या गावचे आहेत का काय?
हा, सोमादादा.
बर, चालतंय, शुभेच्छा.